आज खऱ्या अर्थाने अत्यंत दुर्दैवाने आमच्या भामाठाण आणि पंचकृषीमध्ये फार अत्यंत बिकट परिस्थिती झालेली आहे. भामाठाणमध्ये या ठिकाणी बनसोडी वस्ती, म्हात्रे वस्ती आणि गंगेचा जो परिसर आहे तो संपूर्ण परिसर अत्यंत पाण्यात आहे. खऱ्या अर्थाने पुढे जर पाहिलं तर दहा ते पंधरा फूट पाणी आहे. ज्या वस्तीवर आपण इथे आहोत हे घर अगदी प्रत्यक्ष पाहायला जर गेलो तर घरामध्ये कमरा इतकं पाणी आहे. इकडे जर पाहिलं तर डोक्या इतकं पाणी आहे. या वर्षीची जी अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने पिकं एवढे चांगले आले होते, पण सर्व पिकं ह्या पावसाने खराब झालेले आहे. सोयाबीन गेलेले आहे, मका गेलेले आहे, कपाशी गेलेली आहे, ऊस हा पूर्ण पाण्यात झाकलेले आहे. अशी परिस्थिती आज खऱ्या अर्थाने भामाठाणमध्ये झालेली आहे.
जनावरांचा चारा पण गेला, जनावराला काय नाही खायला.
जनावरांचा चारा, कुट्टी जी आहे केलेल्या कुट्ट्या होत्या, घास होता, मक्का आहेत, ह्या अशी सगळ्या गोष्टी आज पाण्यात गेलेल्या आहेत.
हा घास.
दुर्दैवाने खऱ्या अर्थाने शेतकऱ्यावरती हे मोठं संकट आलेलं आहे आणि याच्यातून सावरण्याची शक्ती आपल्याला सगळ्याला प्राप्त व्हावी. सरकारने ज्यांना ज्यांना खऱ्या अर्थाने जी एवढी मोठी नुकसान झालेली आहे या सगळ्यांना मोठी मोठी मदत मिळावी ही सरकारलाही मी अडबंगनाथ संस्थांच्या वतीने विनंती करतो आहे. जे आता बेघर झालेले आहेत, मी सकाळपासून आमच्या भामाठाण गावात अनेक ठिकाणी भेट दिल्या, तर प्रत्येक ठिकाणी पाहत असताना शेतामध्ये पाणी आहे, पिकं पाण्यात गेलेले, काहींचे घरच गेलेले आहेत. आता ही परिस्थिती जर आपण पाहिली तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी पूर्ण घर जर पाहिलं तर हे आपल्याला पाण्यात दिसत आहे. घरातले कुटुंब रातोरात असणारे बाहेर काढावे लागले आणि या ठिकाणी रात्रीतून बाहेर जावं लागलं. जीवन उपयोगी ज्या वस्तू होत्या काही पाण्यात बुडाले, जेवढं काही काढता आले तेवढं काढल्या. म्हणजे अत्यंत खऱ्या अर्थाने दुर्दैवाने हे संकट आपल्यावरती आलेलं आहे. या ठिकाणी शासनाने ज्यांच्या ज्यांच्या अति संकटातले म्हणजे अति नुकसान झालेले असेल त्या ठिकाणी मोठी मदत करावी ही मी आमच्या गावाच्या वतीने, पंचकृषी आणि अडबंगनाथ संस्थांच्या वतीने सरकारला आणि शासनाला विनंती करतो. काल अडबंगनाथ संस्थांनाही अत्यंत मोठा महापूर होता. दोन हजार सहा मध्ये जेवढा पाणी आलं होतं, काल आमच्या मंदिराच्या चहूबाजूला किमान एक किलोमीटर पात्रामध्ये पूल हे सगळं संकट आमच्या या गावावरती परिसरावर आलेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा शासनाला विनंती करेल, आमच्या सगळ्या मंडळीला या ठिकाणी तातडीने मदत करावी हीच शासनाला मी मद विनंती करतो आहे. आता आमचे इथं चेअरमन आहे, गावकरी उपस्थित आहे, सगळ्यांच्या भेटी घेत असताना म्हात्रे पाटलांची वस्ती अत्यंत पाण्यातच आहे. कांदे अनेकांचे गेलेले आहेत, ऊसामध्ये सुद्धा सगळं पाणी झालेलं आहे, ऊसाच्या असणाऱ्या माथ्यावरून डोक्यावरून पाणी गेलेलं आहे. तर याचे पंचनामे व्यवस्थित करून जेवढी जास्तीत जास्त मदत देता येईल अशी विनंती आहे. जय हरी, जय अडबंगनाथ. मी स्वामी अरुणनाथ गिरी महाराज.
काय परिस्थिती आहे या ठिकाणी, जी प- पूरग्रस्त परिस्थिती झालेली आहे, या संदर्भात आपण प्रशासनाला माहिती दिली होती का?
प्रशासनाला माहिती दिली, पण इथं श्रीरामपूर तालुक्याचे आमदार ओगले साहेब हे सुद्धा इथं हे घर पाण्यात गेले साहेब, आमच्यावाले तातडीची मदत देण्यासाठी सुद्धा आलेले नाहीये. त्यांनी काय केलं, श्रीरामपूर तालुका सोडला आणि पाथर्डीला त्या बाळासाहेब थोरात बरोबर तिकडे गेले पंचनामे करायला का पाहणी करायला. इथला त्यांचा मतदारसंघ आहे, कोण उपाशी का काय काहीच नाहीये. भामाठाण झालं, खानापूर झालं, हे जवळजवळ प- इथले पन्नास साठ कुटुंब आज पाण्यात गेले. त्यांना शासनाची काहीच मदत नाहीये, शासनाचा कोणताही अधिकारी इकडे आला नाहीये. फक्त इथं श्रीरामपूर तालुक्याचे बीडीओ साहेब सकाळी आलते आणि आमचे चित्तरकर साहेब तलाठी आणि ग्रामसेवक भाऊसाहेब यांनीच फक्त आम्हाला थोडाफार इथं अं, आपलं मार्गदर्शन केली. पण आमचं शेतकऱ्याला असं म्हणणं होतं की आपल्या श्रीरामपूर तालुक्याचा लोकप्रतिनिधी माननीय ओगले साहेब हे त्यांनी यायला पाहिजे होतं. शेतकऱ्यांच्या काय अडचणी त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे होत्या. कोणाच्या घरात किती पाणी गेलं, तातडीनं तहसीलदार साहेबाला विनंती करून त्यांनी आम्हाला तातडीची मदत द्यायला पाहिजे होती. इथं उपाशी मेले, संसार उपयोगी वस्तू पाण्यात गेल्या सगळ्या, लोकांचे पिठं गेले, तेल गेले, सगळं गेलं. काही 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 शेत शेतकरी हातात इथं आलेलं नाही. आणि एवढं करून तहसीलदार साहेब सुद्धा भामठाण गावात अजून आलेले नाही इथं भेट द्यायला. या क- गोदावरी काठाच्या पाण्याचा फुगाटेमुळे लोकांची काय नुकसान झाली, काय जीवितहानी झाली का, पशुधन कोणाचं वाहून गेलं, काही झाले नाही कोणी आम्हाला इथं. आमच्या दुःखात कोणी सहभागी झालं नाही.
आता आपली काय मागणी आहे, काय भूमिका आहे आपली, काय मागणी आहे आता या
हा, आमची मागणी अशी आहे की जे हे घर पाण्यात गेले या यांना तातडीची मदत द्यायला पाहिजे. आणि जे प- पशुधनाला जो मुरघास करून ठेवलेला होता, मुरघास पूर्ण हा पाण्यात गेला. तो पाण्यात गेल्यामुळे त्याची पूर्ण विषबाधा झाली, गवत नाही, चारा नाही, काहीच नाही गायला खायला, उपासमारीची वेळ आली. शेतातला जो चारा होता तो पण ज- ज- जनावराचा गेला. आणि शासनाने तहसीलदार साहेबांनी तातडीने या ज- पशुधन वाचवण्यासाठी काहीतरी श- गवताची किंवा ऊसाची व्यवस्था करावी शासनामार्फत.
या ठिकाणी पिकाची काय परिस्थिती आहे?
पिकं पूर्ण गेले हो, पिकं गेले, घंटे हातात राहिले नाही. शेतकऱ्यांनी तर लय अवघड झालं साहेब. आता काय सांगायचं तुम्हाला, इथं दिवाळी कशी करू हे आम्हाला पंचायत पडली, लहान आल्या पोराला कपडे आणो काय करू हे आम्हाला काही समजाना. दुकानदारचे देणे घेणे कशी द्यायचे आम्ही? पूर्ण शेती पाण्यात गेली, मका गेली, सोयाबीन गेली, कापूस गेला, सगळं गेलं. असं वाटतं आत्महत्या करावं, एक मी तर लिंबाला जाऊन फाशी घ्यावं असं मला वाटतं. पण म्हणलं आपले घरचे माणसं राहते, आपण गेलं तर घर अं, वनात पडून कशाला आपण फाशी घ्यायची. पण आम्ही आलेल्या संकटाला सामोरं जातो. मी शासनाला एवढीच विनंती करतो तर इथल्या या शेतकऱ्यांना मदत करा. पुन्हा मी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना अशी विनंती करतो की तुम्ही कर्जमाफी घेण्याचा लवकर निर्णय घ्या. पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हा बेघर झालेला आहे आणि एवढं करून ज्या शेतकरी विमा, विमा उतरलेला आहे त्याला शंभर टक्के विमा उतर दे- देण्यात यावा. कारण इन्शुरन्स कंपनीला शेतकऱ्यांनी पैसे भरलेले त्याचा मोबदला हा त्यांनी द्यायलाच पाहिजे, अशी शेतकऱ्याच्या वतीने मी विनंती करतो. आणि ओगले साहेबांना पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही चक्कर मारा, नाही तर भविष्यात अवघड होईल तुम- तुमचं बी. हा.